Katewadi भारतातलं एक सर्वसाधारण गाव. बारामती जवळील या छोट्याशा गावानं मात्र स्वतःच्या कर्तृत्वानं आपली वेगळी ओळख तयार केली आहे.
काटेवाडी भारतातल्या इतर खेड्याप्रमाणेच का होतं? जेव्हा Maharashtra सरकारची संत गाडगे महाराज स्वच्छता अभियान निघालं आणि मला त्यामध्ये पहिली आलेली गावं बघण्याचा योग आला, तेव्हा मलाही असं वाटलं की आपलंही काम अशा प्रकारचं होऊ शकेल.
मग कामाला सुरुवात झाली.
अनेक प्रकारच्या अडचणींना तोंड देत देत आम्ही निर्मल ग्राम सुरुवातीला केलं. आम्हाला राष्ट्रपतींच्या हस्ते बक्षीस मिळालं. मला माहिती होतं की सातत्य असणं कुठलंही काम करताना हे फार गरजेचं होतं. सुरुवातीला आम्हाला अपयश आल्यामुळे आम्ही पेटून उठलो.
पूर्ण गाव एक झालं आणि युद्ध पातळीवर काम सुरू झालं आणि संत गाडगे बाबा ग्रामस्वच्छता अभियानाला सुरुवात झाली. हळूहळू गाव एका नवीन रूपात आकार घेऊ लागलं.
चार वर्षांनी जवळजवळ आम्हाला संत गाडगे महाराजांचा Maharashtra तला पहिला क्रमांक येण्याचं भाग्य मिळालं. मग काय, पुढे हा प्रश्न आट टाकून उभा राहिला आणि आम्हाला ह्या सगळ्या गोष्टींची इतकी सवय लागली होती. पर्यावरणाच्या ज्या ऱ्हास होत चाललेला आहे त्याच्यावर सगळ्या जगातून आवाज उठतोय. मी म्हटलं की आपण प्रदूषणावरतीच काम करूया. आम्ही आणि माझ्या सहकाऱ्यांच्या मिळून अशा कल्पनांचा आम्ही जेव्हा विचार केला तेव्हा असं कळलं की आपण इको विलेज का करू नये, पर्यावरण ग्राम.
खूपशा चर्चा आणि विचारविनिमय करून प्रस्ताव तयार झाला. ग्रामसभेत रितसर ठराव पास करण्यात आला आणि तो शासनाकडे पाठवला.
कामातूनच शोध लागतो, शोधातून आपल्याला यश प्राप्त होतं आणि त्यातूनच नवीन नवीन कल्पना सुचत राहतात. एकदा ठरवलं की पर्यावरण ग्राम करायचं, मग ते कशा प्रकारचं असलं पाहिजे, कुठल्या गोष्टीवरती काम करायचं, म्हणून आम्ही Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळाची मदत घ्यायची ठरवलं. आम्ही बऱ्याच गोष्टींवरती अभ्यास केला.
आदरणीय सुनेत्रा वहिनींनी काटेवाडीमध्ये ग्रामसभा घेऊन भारतातल्या पहिल्या पर्यावरण ग्रामची कल्पना मांडून तसा ठराव दिनांक एक सात दोन हजार सातच्या सभेत पारित केला.
आम्ही असा एक प्रस्ताव केला, पहिल्यांदा अशा प्रकारची योजना आम्हाला राबवायची आहे, त्यालासाठी सरकारने मदत करावी की जेणेकरून मी ह्या अशा प्रकारची आमची कल्पना राबवू शकू. त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही तुम्हाला का म्हणून हा निधी द्यावा की जे काही कुठेही तरतूद नाही, तुम्ही नेमकं काय वेगळं करणार आहात. यासाठी दोन वर्ष गेली.
या संकल्पनेचा सततचा पाठपुरावा माननीय अजितदादा पवार यांच्याकडे केला आणि दादांना या नाविन्यपूर्ण उपक्रमाची दखल घेण्यास भाग पाडलं.
तीस एक दोन हजार नऊ साली आम्ही सर्व ग्रामस्थ चाळीस ते पन्नास मुंबईला गेलो. तिथे इको व्हिलेजचा करार झाला. सर्वांच्या उपस्थितीमध्ये मी साईन केली.
सामंजस्य करार झाल्यानंतर गावामध्ये कामाला सुरुवात झाली. गावानं एका अभिनव कल्पनेचा अंगीकार केला. सांडपाणी व्यवस्थापनाला सुरुवात झाली, ज्याद्वारे दूषित पाणी शुद्ध करून शेतकऱ्यांना दिलं गेलं. राडारोडा आणि घनकचऱ्याचा अभिनव वापर करून शाळेसाठी क्रीडांगण तयार करण्यात आलं. ओल्या कचऱ्याचा वापर करून गांडूळ खताची निर्मिती करण्यात आली. शेणाचा वापर गोबर गॅस तयार करण्यासाठी केला गेला आणि त्यातून विजेची निर्मिती करण्यात आली.
घनकचरा व्यवस्थापनामध्ये प्लॅस्टिकची विल्हेवाट लावण्याकरता त्यावर प्रक्रिया करून विविध प्रकारच्या वस्तू बनवण्याचे प्रशिक्षण देत आहोत.
पावसाच्या पाण्याच्या सुयोग्य वापरासाठी पूर्ण गावानं प्रयत्न केले. ठिबक सिंचनाचा प्रभावी वापर केला. आज सौर ऊर्जा आणि त्याचा वापर ही गावाच्या जीवनशैलीचा अविभाज्य घटक आहे. शरदचंद्रजी पवार साहेब यांनी या नाविन्यपूर्ण उपक्रमाला भेट देऊन वहिनींच्या मार्गदर्शनाखाली गावकऱ्यांनी केलेल्या कामाचं भरभरून कौतुक केलं.
एक मॉडेल विलेज आम्ही करणार आहोत.
आज गाव प्रगतीपथावर आहे. स्वतःच्या हिमतीवर, स्वकष्टावर, निष्ठेनं नवे नवे विक्रम घडवत आहे.